नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी ब्रेडचा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी एक चार ब्रेड घेतलेत, हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता ब्रेड मी कट करून घेते. आपल्याला ह्याचे चार भाग करायचे आहेत. तर ह्याचं चार भाग असं झालेलं आहे. तर तर मी थोडंसं एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण बेसन तिंबून घेऊया अगोदर. तर त्यातलं मी एक मोठा दोन चमचे बेसन घेणार आहे. एक चमच्याभर ओवा घेतलाय निवडून स्वच्छ. थोडंसं मीठ आहे चवीनुसार आणि एक दोन बोटाची चिमट चिमटभर सोडा घेतलेला आहे. तर छान असं आपल्याला बेसन तिंबून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ओतलं. तर बघा असं मी बेसन तिंबून घेतलंय. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. तर मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत. आता ही जी ब्रेडचे तुकडे आहेत आपलं, ते एक एक तुकडा आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि ह्या ब्रेडमध्ये बुडवून तळण्यासाठी घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनं छान असं तळून घेतलेलं आहे. तर राहिलेले ब्रेडचे तुकडे पण आपण असेच तळून घ्यायचे आहेत आता. तर बघा एकदम कुरकुरीत असा ब्रेड मी तळून घेतलेला आहे. तर मी ह्या चटणीचा वापर केलेला नाही. लहान मुलं जर खाणार असेल तर नाही वापरायची चटणी, आणि जर मोठी खाणार असेल तर थोडंसं वर वरनं चटणी भुरभुरली तरी पण छान लागते, गरम गरम आहे तोपर्यंत. तर बघा आज मी ब्रेडचा नाश्ता अशा प्रकारे बनवलेला आहे. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.